हॅलो, तर हे बघा, आम्ही आलेलो आहोत दत्त मंदिरमध्ये. परवा दिवशी दत्त जयंती होती ना, म्हणून आलतो मंदिरात. आणि ते छान असं भजन वगैरे कीर्तन चालू आहे. त्यानंतर पाळणा बांधलेला होता बघा हा. आणि आता इथे नामकरण सोहळा होणार आहे बघा दत्त महाराजांचा. आणि छान असा पाळणा सजवून वगैरे सगळी तयारी झाली आणि आता नाव ठेवायचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि सगळ्या बायका वगैरे सगळ्या जमल्या तिथे. इथे दत्त महाराजांना आंघोळ घालण्याचं काम चालू आहे बघा. सगळेजण आंघोळ घालतायत त्यांना.
बाळा, जरा माग सरक. असं लांब न कर काय. श्री गुरुदेव दत्त.
अशा प्रकारे बाळाला पाळण्याच्या खाली घेतलेला आहे. आमच्या माता मोल्या देवाला आंघोळ घालायला बरं का. कोणाला आंघोळ घालायला? देवाला आंघोळ, दत्ताला आंघोळ घालायला. आंघोळीचं काढायचं नाही.
इकडे बघ.
पिताची माता. हे गायन होत पाणी घालायचं झालं. विशेष आहे ना? दत्ताचा नामकरण सोहळा, नामकरण सोहळा. आपण नाव ठेवायचं म्हणतो की नाही? त्याला शास्त्रात शब्द आहे नामकरण सोहळा. लक्षात ठेवा सगळ्यांनी, गर्दीत लक्षात ठेवा शब्द नामकरण सोहळा. दत्तांचा नामकरण सोहळा चालू आहे. अशा प्रकारे सगळं देवदेवतांना, सगळ्या सुवासिनींना, सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या शेजापाजाऱ्यांना, सगळ्या गोष्टी आनंद झालेला आहे आणि दत्तांचं नामस्मरण सोहळा, नामकरण सोहळा चालू आहे.
देव दत्त.
अवधूत.
दत्तात्रयांना खेळायला न्या. आधी.
जो बाळा जो.
कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रि.
अशा रीतीने खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाला बघा. इथे हे दत्त मंदिर आहे छोटंसं. आणि आता निघाले घराकडे. घराकडे जाताना हे बघा, हे आहे आमचं दुकान भाजीचं. तर हे अशा पद्धतीनं मांडलेलं आहे. संध्याकाळ झालते त्यामुळे काही व्यवस्थित नाही दिसत एवढं, पण हे असं आहे. तर तुम्हाला आणि हा दुसऱ्या दिवशी ना प्रसाद होता. हे बघा, खीर, मसाले भात, आमटी, भाजी, अशा प्रकारे हे प्रसाद होता. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.